शेअर मार्केट दोन प्रकारात विभागला जातो, प्रायमरी मार्केट व सेकंडरी मार्केट. हे आपण आधी बघितलं. आता प्रायमरी मार्केट म्हणजे काय हे सविस्तर बघूया व त्याबरोबरच I P O समजून घेऊया. एक चांगला बिझनेस करणाऱ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला कधी ना कधी आणखी भांडवलाची गरज भासते. त्याची मुख्यतः दोन कारणे असतात. एक, कंपनीवर खूप कर्ज असेल आणि कंपनी ते कमी करू इच्छिते. दुसरं, कंपनी तिच्या बिझनेसचा आणखी विस्तार करू इच्छिते. अशा परिस्थितीत आणखी भांडवलासाठी कंपनीकडे असतो एकच पर्याय, तो म्हणजे पब्लिकमध्ये कंपनीचा हिस्सा विकून आणखी भांडवल उभं करणे. त्यासाठी कंपनी तिच्या एकूण भांडवलाचे हिस्से करून त्यापैकी काही हिस्से पब्लिकमध्ये लिलावाद्वारे विकते व वाढीव भांडवल उभं करते. पण त्यासाठी कंपनीला शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग करावी लागते. जेव्हा एखादी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग करून पब्लिकमध्ये जाते तेव्हा या प्रोसेसला इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणजे I P O असे म्हणतात. आपल्या एकूण भांडवलाचे काही हिस्से जे कंपनी पब्लिकला विकत घेण्यास ऑफर करते त्यातील एक हिस्सा म्हणजेच शेअर, आणि हा जो शेअर आहे यालाच स्टॉक, कॅश किंवा इक्विटी असेही म्हणतात. अशा पद्धतीने I P ओद्वारे होतो शेअरचा जन्म. कंपनीचा शेअर थेट पब्लिकमध्ये जात नाही, तो आधी स्टॉक एक्सचेंजमध्ये जातो. तेथे त्याचा लिलाव होऊन लॉट साईजमध्येच तो पब्लिकला खरेदी करावा लागतो. या प्रोसेसलाच प्रायमरी मार्केट असं म्हणतात. थोडक्यात प्रायमरी मार्केट म्हणजे काय, तर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या शेअरचं I P ओद्वारे पब्लिकमध्ये पदार्पण किंवा खुला शेअर म्हणून जन्म. म्हणजे एखाद्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे I P ओद्वारे शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग होय. कंपनीला I P ओद्वारे शेअर मार्केटमध्ये लिस्टिंगसाठी सेबीची परवानगी घ्यावी लागते. त्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतात. अटी भरपूर आहेत, पण प्रमुख दोन अटी अशा. कंपनीचे टँजिबल असेट म्हणजे मालमत्ता किमान तीन करोड असावी. कंपनीचा मागील तीन वर्षांचा ताळेबंद क्लिअर असावा. मग कंपनी सर्व तपशील सेबीकडे जमा करते. त्यास red herring prospectus R H P असं म्हणतात. आर एच पी जमा झाल्यानंतर सेबी तपासणी करते. जर सेबीला त्यामध्ये काही अडचण आढळली नाही तर सेबी कंपनीला I P ओस परवानगी देते. परवानगी दिल्यावर प्रोसेस काय, म्हणजे I P O कसा असतो, त्याचे स्वरूप काय, याबाबत टेक्निकल माहिती पुढे घेऊया.